नमिता बोजा अध्यक्ष महोदय हा जो प्रकरण झालं हे माझ्या मतदारसंघातलं प्रकरण आहे बीड जिल्ह्यामध्ये केज मतदारसंघामधल्या मसाजोग गावाचा दोन वेळा सरपंच हा संतोष देशमुख होता त्याने खूप चांगलं काम केलं एकदम चांगला व्यक्ती होता आणि त्याला म्हणजे लोक प्रतिनिधी असून त्याला नॅशनल हायवेवरती त्याला पकडलं त्याला गाडीत टाकलं अपहरण केलं आणि अवघ्या दोन तीन तासामध्ये त्याचा मृतदेह तिकडे रस्त्यावरती फेकण्यात आला म्हणजे एवढं हॉरबेल परिस्थिती तुम्हाला काय सांगू त्याचे डोळे जाळण्यात आले त्याचे सगळं एवढं पकडून पकडून त्याला मारलेला आहे आणि अध्यक्ष मत द इम्पॉर्टंट थिंग इज नऊ डिसेंबरला ही हत्या झाली आज सतरा डिसेंबर आहे आठ दिवस झाले सात आरोपी कन्फर्म आहेत आणि त्यापैकी फक्त तीन आरोपी सापडलेले आहेत मेन जो माणूस ज्यांनी ती हत्या केली तो अजून त्याला सापडलेलाच नाही तो फरार आहे तर मला इकडे म्हणायचं आहे की अध्यक्ष मोदय आपल्याला आपल्याला नक्कीच ह्या सगळ्या लोकांना पकडून त्यांना विदाउट एनी मनात हे नाही ठेऊन त्यांना काय म्हणतात फाशीची सजा ही झाली पाहिजे जिल्ह्यामध्ये वातावरण खूप लोक घाबरली आहेत संतापजन वातावरण आहे, संताप वाता आहे। लोकांनी अख्खा जिल्हा बंद झालेला रस्तारोग केलेला तर लोकांना खरंच मनामध्ये ती शंका जी आहे ती नक्कीच आपल्याला दूर करून त्या सगळ्या सात लोकांना पकडून त्यांना फाशीची शिक्षा द्यायची आहे हे अत्यंत महत्वाचं आहे म्हणून मी मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा दोन वेळा या प्रकरणामध्ये भेटली आहे की नक्कीच ते चांगल्या पद्धतीने या दोषी जे आहेत त्या सगळ्यांना अटक करून त्यांना फाशीची शिक्षा देतील कडक कारवाई करतील हे मला दिलीप लांडे